नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
जळगाव म्हसावद आवकाली बारा क्विंटल, किमान दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती. चंद्रपूर आवकाली शहाण्णव क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये, कमाल दर चार हजार सातशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती. राहुरी वांबोरी अवकाली दहा क्विंटल, किमान दर चार हजार सातशे नव्वद रुपये, कमाल दर चार हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे शेहेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती. कारंजा अवकाली आठ हजार क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार चाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे तीस रुपये.